कोल्हापूरात दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांचा 18 डिसेंबरला नागरी सत्कार. सामाजिक राजकीय चळवळीचे नेते, समतावादी सांस्कृतिक चळवळीचे प्रणेते, समाज आणि संस्कृतीचे अभ्यासक, दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे हे 60 वर्ष पूर्ण करीत आहेत. त्यानिमित्त त्यांचा बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे जाहीर नागरी सत्कार होणार असल्याची माहिती प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सत्कार समिती Maharashtra चे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर माधवराव गादेकर, उपाध्यक्ष डॉक्टर सोमनाथ कदम यांनी प्रसिद्धीस दिली आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष Sangli चे ज्येष्ठ आंबेडकरवादी विचारवंत प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे हे असून प्रमुख पाहुणे म्हणून परिवर्तनवादी विचारवंत व श्रमिक मुक्ती दलाचे नेते डॉक्टर भारत पाटणकर, ज्येष्ठ मार्क्सवादी नेते उदय नारकर, दलित महासंघ महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा प्राध्यापक पुष्पलता सकटे उपस्थित राहणार आहेत. प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे समाजशास्त्राचे प्राध्यापक होते. गेली 30 ते 40 वर्षांहून अधिक काळ त्यांनी Maharashtra च्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात दखलपात्र कार्य केले आहे. प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांनी अन्याय अत्याचाराविरुद्ध लढाऊ आक्रमक अशा दलित महासंघ या संघटनेची स्थापना केली. मंडल आयोग व नामांतराची चळवळ, दुष्काळ परिषदांचे आयोजन, मंदिर प्रवेश लढा आणि पाणी प्रश्न आंदोलन, दलित आदिवासी महिला अत्याचाराविरुद्ध आंदोलन अशा विविध माध्यमातून लक्षवेधी व थरकाप उडवणारी अनेक आंदोलने त्यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी झाली आहेत. त्यांनी आपल्या PhDचे संशोधन आंतरराष्ट्रीय पातळीवर म्हणजे जर्मनीमध्ये सादर केले. जर्मनीबरोबरच इतर 11 देशांमध्ये भ्रमंती करून आलेत. या काळात 50हून अधिक संशोधनपर लेख त्यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये सादर केले. देश विदेशांमध्ये भ्रमंतीचे देशाबाहेर हे प्रवास वर्णन साहित्यरूपाने शब्दबद्ध केले. या प्रवास वर्णनाबरोबरच सत्यशोधक अण्णाभाऊ साठे, नामांतर आणि नंतर, जगातले सर्व धर्म बरखास्त करा, समतावादी साहित्य एक महाप्रवास यासह 20हून ग्रंथ त्यांच्या नावे आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे ते अध्यक्षही राहिले आहेत. शिवाजी विद्यापीठामध्ये समाजशास्त्र अभ्यास मंडळाचे ते सलग 7 वर्ष अध्यक्ष होते. याचबरोबर आजही ते अनेक संघटनांमध्ये अध्यक्ष व इतर पदांवर कार्यरत आहेत. समाजामध्ये समतेचा विचार रुजवण्यासाठी त्यांनी समतावादी संस्कृती चळवळीची स्थापना केली. या माध्यमातून सर्व महामानवांचा समतेचा विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी Maharashtra त अनेक समतावादी साहित्य संमेलने भरवली. या सत्कार समारंभात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समितीचे कार्याध्यक्ष अनिल म्हमाणे, उपाध्यक्ष डॉक्टर शशिकांत खिलारे, सदस्य ॲडव्होकेट रमेश शिंदे, दीपक चांदणे यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.